जय भीम या तमीळ चित्रपटाची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. या चित्रपटातून एका आदिवासी दलित महिलेचा न्यायासाठीचा संघर्ष चितारण्यात आला आहे. महाराष्ट्रातील आंबेडकरवादी चळवळीतील कार्यकर्ते आणि आंबेडकरांशी भावनिक ऋणानुबंध जपणारे कोट्यवधी लोक एकमेकांना अभिवादन करताना जय भीम म्हणतात. जय भीम या शब्दावर हजारो नव्हे तर लाखो गाणी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात गायली जातात. तमिळनाडूत पण एका शब्दाने वेड लावला आहे. जय भीम केवळ एक अभिवादनाचा शब्द न राहता आज तो आंबेडकरवादी चळवळीचा नारा झाला आहे. आंबेडकरवादी चळवळीतील कार्यकर्ते या शब्दाला चळवळीचा प्राण मानतात. हा शब्द अभिवादनापासून क्रांतीचे प्रतीक कसा झाला याचा प्रवास देखील रंजक आहे. चला तर मग पाहूया त्याबद्दल आमचा खास रिपोर्ट. जय भीमचा नारा आंबेडकरवादी चळवळीतील कार्यकर्ते बाबू हरदास यांनी 1935 मध्ये दिला अशी नोंद आहे. बाबू हरदास हे सेंट्रल प्रोव्हिन्स बेरारच्या काउन्सिलचे आमदार होते आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे एक प्रखर कार्यकर्ते होते. बाबू हरदास यांनी जय भीमचा नारा दिल्याची नोंद रामचंद्र क्षीरसागर यांच्या Dalit Movement in India and Its Leaders या पुस्तकात आहे. दरम्यान बाबू हरदास यांनी हा नारा दिला तर भाऊसाहेब मोरेंनी या नाऱ्याला समर्थन दिले होते. बाबासाहेब आंबेडकरांचे नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. त्यांच्या नावाचे लघुरूप घेऊन त्यांच्या नावाचा जयजयकार करण्याची पद्धत सुरुवातीला महाराष्ट्रात रूढ झाली आणि हळूहळू संपूर्ण भारतात जय भीम म्हटलं जाऊ लागलं. हा सर्व दलितांसाठी एक महत्त्वाचा जयघोष आहे. ज्या जाती जमाती हीन दीन जगत होत्या त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणूस म्हणून जगायला शिकवलं. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज देवाच्या ठिकाणी मानले जातात. त्यांनी अनुसूचित जाती आणि जमातीमधील लोकांमध्ये स्वयंभाव जागवला, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आणि मार्ग दिला. जय भीम म्हणजे केवळ नमस्कार, नमस्ते यांसारखे नाही तर त्यातून आपली आंबेडकरवादी विचारधारेशी जवळीक आहे हे होय. कुठेही लढा द्यायची गरज असेल तर संघर्षाची तयारी असेल तर त्यासाठी मी सज्ज आहे हे या शब्दातून प्रतीत होते. दरम्यान आता जय भीम हा चळवळीचा आयकॉन बनला आहे. सूर्याचा चित्रपट पाहिला असेल तर तुमच्याही लक्षात येईल, त्यात कुठेच थेट जय भीम हा शब्द वापरण्यात आला नाही, पण आंबेडकरांचा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश त्यात देण्यात आला आहे. त्यांनी जय भीम हे एक क्रांतीचं आयकॉन आहे असंच दाखवण्यात आलं आहे. दरम्यान तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.